नमस्कार. काही महिलांच्या खात्यात पैसे तर आले, मात्र बँकेने ते लगेचच कापून घेतले अशी तक्रार अनेक महिलांनी केली आहे. काही वर्षापूर्वी खाता खोलून त्यावर पैसे आले, मात्र त्या खात्यात एक रुपयासुद्धा नसला किंवा कमी पैसे असले तर कमी खात्यात रक्कम शिल्लक ठेवल्याने लाडकी बहीण योजनेचे आलेले पैसे हे कट करण्यात आले. बँकेने हा एक नवीन नियम लावला. प्रत्येक बँकेचा कमीत कमी पैसे असण्याचा एक नियम असतो व त्यापेक्षा कमी पैसे खात्यात असले की बँक खातेदारावर दंड लावण्यात येतो व त्यात पैसे आले की लगेचच कापून घेतो. याच कारणाने अनेक जणींच्या खात्यातून पैसे कट झाले आहेत. मात्र आता पैसे कट झालेल्या महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. जाणून घेण्याआधी apli marathi bhasha या चॅनलवर पहिल्यांदाच आलात तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, तिसऱ्या हप्त्यातील कोणतीही रक्कम बँकांनी कापू नये असे स्पष्ट निर्देश विभागाचे सचिव अनुप कुमार यांनी सर्व बँकांना दिले आहे. काही जणींच्या खात्यात जुलै व ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये आले, परंतु त्यांना हे काढताच आले नाही, कारण ही रक्कम कर्जाच्या थकीत हप्त्यात जमा झाली. नुकतंच तिसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर झाली. हे पैसे महिलांना सप्टेंबर महिन्याच्या येत्या चौदा ते सतरा तारखेपर्यंत मिळणार अशी घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील एक कोटी चाळीस लाख महिलांनी अर्ज भरले आणि त्यापैकी एक कोटी पाच लाख लाभार्थ्याच्या खात्यात तीन हजार रुपये सुद्धा आले. ही रक्कम आता कोणत्याही महिलेच्या खात्यातून कट केली जाणार नाही असे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे बँका आता तुमच्या खात्यात पैसे कमी आहेत म्हणून ही रक्कम कापू शकणार नाही. ज्या महिलेच्या खात्यातून पैसे कट झाले असतील त्यांनी तात्काळ बँक अधिकाऱ्याला सांगा की सरकारने वरून आदेश दिले की या योजनेचे पैसे खात्यातून कापता येणार नाही. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही पैसा आला नाही त्यांना सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये, तर ज्यांना तीन हजार मिळाले अशांना पंधराशे रुपये येत्या चौदा सप्टेंबरला मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलेच्या खात्यातून पैसे कट झालेले आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.